नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट आणि ही अपडेट आली आहे मित्रांनो अमेरिकेतून. अमेरिकेमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. पण अमेरिकेमध्ये असं काय घडलंय की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांनो लक्षात घ्या की अमेरिकेमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. पण अमेरिकेमध्ये असं काय घडलंय की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव? अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव का बदलणार? अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव किती बदलणार? अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा भाव वाढणार किंवा घटणार या प्रश्नाचं उत्तर घेऊया. बघा मित्रांनो, अमेरिका हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे.
या वर्षी अमेरिकेमध्ये सोयाबीनचं उत्पादन प्रचंड वाढण्याची शक्यता आहे. महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा की अमेरिकेचं सोयाबीन हे मार्केटमध्ये पंधरा सप्टेंबर नंतर येतंय. भारतामध्ये सोयाबीन हे पंधरा ऑक्टोबरच्या आसपास मार्केटमध्ये येतंय. म्हणजे अमेरिकेमधील असणाऱ्या घटकांचा व घटनांचा परिणाम हा शंभर टक्के देशांतर्गत बाजारावरती होतो. अमेरिकेमुळे जागतिक बाजारामध्ये सोयाबीनचा भाव दहा डॉलर प्रति बुशेलच्या खाली आलाय. मग यामुळे सीबॉटवर एवढी भावामध्ये घसरण असेल तर याचा परिणाम शंभर टक्के देशांतर्गत बाजारावरती होऊ शकतो असं जाणकार या ठिकाणी म्हणत आहेत. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो की अमेरिकेमुळे आता या ठिकाणी भाव बदलणार, पण कसा, तर लक्षात घ्या मित्रांनो, जागतिक सोयाबीन उत्पादनामध्ये प्रचंड वाढ होणार. यामुळे जागतिक सोयाबीन उत्पादनाची ही जी वाढ आहे यामुळे मागणी आणि पुरवठ्यामध्ये तफावत अजिबात निर्माण होणार नाही आणि यामुळे आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव भविष्यात कमकुवत दिसणार आणि या परिस्थितीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची शक्यता दिसत नाही. आणि जी एक आपली इच्छा आणि अपेक्षा होती की नवीन हंगामामध्ये सोयाबीनला बाजारभाव पाच हजार मिळावा, अमेरिकेमुळे ही मिळण्याची शक्यता संपली आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या की देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव एवढा कोसळलेला आहे की याच्यापेक्षा खाली सोयाबीनचा भाव जाण्याची शक्यता दिसत नाही. म्हणून सोयाबीनची बाजारभाव पातळी ही आपल्याला नवीन हंगामामध्ये चार हजार दोनशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान दिसेल. जास्त घाबरण्याची या ठिकाणी आपण जी आहे मित्रांनो भीती व्यक्त केली जाते ती बाळगू नका, पण लक्षात ठेवा की तेजी खूप मोठ्या प्रमाणात येईल ही मात्र शक्यता इथं संपली. तर अशा पद्धतीने अमेरिकेमुळे देशात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. पण एम एस पी चौवेचाळीस याच्या आसपासच सोयाबीनचा बाजारभाव राहील असं सध्या जाणकारांचं मत आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ ही माहिती कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. नवीन हंगामात सोयाबीनला काय भाव मिळेल तुम्ही त्या ठिकाणी कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहील. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.